लग्नाचे आमिष दाखवून तसेच नग्न फोटो व्हायरल करण्याची धमकी देत तरुणीचे लैंगिक शोषण केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी संशयित कुमार भीमराव कांबळे याच्या विरोधात विश्रामबाग पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पीडित तरुणी ही मिरजेत राहते. संशयित कुमार आणि तिची मार्च दोन हजार वीसमध्ये ओळख झाली होती. कुमार याने तिला लग्नाचे आमिष दाखवले होते, त्यामुळे तिचा त्याच्यावर विश्वास बसला. विश्रामबाग येथून धामणी रस्त्यावर कुमार याने भाड्याने घर घेतले होते. तिचे पीडितेशी इच्छेविरुद्ध जबरदस्तीने शारीरिक संबंध प्रस्थापित केले. कुमारने तिचे नग्न फोटो घेतले होते. हे फोटो व्हायरल करण्याची धमकी देत त्याने तिच्याशी वारंवार जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. तसेच त्याने तिच्याशी लग्न करण्यास टाळाटाळ केली. फसवणूक केल्याचे लक्षात येताच पीडितेने विश्रामबाग पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दिली. त्यानुसार कुमार याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.